तुमचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मिरची फ्राय, तेही जेवणाची चव वाढवण्यासाठी. तुम्ही अशी मिरची फ्राय एकदा करून बघा, जेवणामध्ये दोन घास जास्तच जातील. तर वेळ न घालवता आपण ही मिरची कशी बनवायची तर ही रेसिपी बघूया. तर ह्या मी मिरच्या घेतल्या आहेत तळायच्या, याला मधून कट करून घेणार आहे मी. या छान धुवून घेतल्या आहे. आता याला काय काय साहित्य लागेल ते बघूया आपण. इथे मी 2 बटाटे मोठे शिजवून कुस्करून घेतले आहे. हे बघा, याला अजून बारीक मॅश करायचे. कोथिंबीर लागेल आपल्याला, बेसन लागेल. बेसन कमी जास्त करू शकता, मिरची जेवढी असेल त्या हिशोबने. मीठ लागेल चवीपुरतं. हा थोडा ठेचा आहे, अद्रक लसूण आणि एक मिरचीचा. हा सोडा आहे, थोडा सोडा लागेल आपल्याला मिरचीसाठी, बेसनसाठी. आणि हा लिंबू एक घेतलाय, त्यातनं मी अर्धाच टाकणार आहे. तर आपण वेळ न घालवता रेसिपी करायला घेऊया. तर बेसनचा अगोदर आपण पातळ बॅटर करून घेणार आहोत, जास्त पातळही करायचं नाही. तर मी दाखवते. ते बेसन आपण कालवून घेणार आहोत एका बाउलमध्ये. थोडं थोडंच पाणी टाकायचं. थोडं मीठ लागेल चवीपुरतं, थोडं खाण्याचा सोडा थोडासाच टाकायचा. आणि याला छान फेटून घ्यायचं. याला छान फेटलं की हा बेसन थोडा हलका होऊन जातो आणि मिरची भज्या छान फुलतात मग. हे बघा, याच्यात एकही गुठळी राहिली नाहीये. ह्या प्रकारे मी बेसन भिजवून घेतलं आहे. आता आपण बटाट्याचं स्टफिंग तयार करणार आहोत, म्हणजे आतमध्ये मिरच्यांमध्ये भरण्यासाठी सारण तयार करणार आहोत. तर हे बटाटे बघा शिजवून कुस्करून घेतले मी, याला आणखीन कुस्करून घेते. खूप छान लागतात हे बटाटे मिरची, खूप टेस्ट येतो वेगळा, जेवणामध्ये खूप छान टेस्ट येते.
चवीपुरतं मीठ मी अगोदर बेसनमध्ये टाकलं आहे, थोडंसं याच्यात पण टाकून घेत आहे. हा ठेचा मी थोडासा टाकून घेत आहे. हिरवी मिरची, अद्रक लसूणचा, कोथिंबीर थोडीशी आणि हा अर्धा लिंबू, याच्या बिया मी काढून घेतल्या आहे. छान हे एकत्र करून घेऊया आपण. आणि आता आपण मिरच्यामधून कट करायला घेऊया. हे बॅटर मी साईडला ठेवत आहे. मिरच्या कट करून घेऊया आपण. त्या छान धुवून घेतल्या आहे मी. हे बघा, या प्रकारे मिरच्या, जास्त बिया नाहीये, अगर थोड्याशा असतील तुम्हाला नको हवे तर काढू शकता, पण मी ठेवते कारण जास्त नाही आहे. तर अशाच सर्व मिरच्या मी मध्ये कट करून घेत आहे. हे बघा, सर्व मिरच्या मी कट करून घेतल्या आहे. आता याच्यामध्ये आपण बटाट्याचे स्टफिंग टाकून घेणार आहोत. तर हे बघा, या प्रकारे मी याच्यामध्ये मिरचींमध्ये सर्व सारण भरून घेत आहे. या मिरच्या स्टफिंग भरल्यामुळे तळल्यावर खूप छान लागतात, लहान मोठे कोणीही खाऊ शकतात आणि खरंच जेवणाची चव वाढवणारी मिरची फ्राय आहे ही. तर या सर्व मिरच्या मी स्टफिंग करून घेत आहे, सारण भरून घेत आहे. इथे मी सर्व मिश्रण आतमध्ये भरून घेतलं आहे आणि बेसनचं छान बॅटरही तयार केलं आहे. आता पुढची प्रोसिजर करूया. तर तेल तापवायला ठेवूया आपण. इथे कढईत तेल तापवायला ठेवलं आहे. कुठलाही तळायचा पदार्थ मी ह्याच कढईमध्ये करते. तर आपण आता तेल छान तापलं आहे. आपण ह्या मिरच्या बेसनमध्ये, हे बघा, हे बघा, गरम गरम तेलात आपण सोडूया. अधूनमधून छान अलटीपलटी करायचं. बघा किती मस्त फुलली आहे मिरची. आपण ही स्लो गॅसवरच करणार आहोत, नाहीतर आतमध्ये कच्ची राहणार मिरची. तर गॅस स्लोच राहू द्या. हे बघा, मस्त फुलली मिरची. छान फ्राय झाली ही मिरची. हिला मी काढून घेते आणि दुसरी टाकते. आता आपण दुसरी मिरची सुद्धा अशीच टाकून घेत आहोत. हे बघा, छान पटकन असं अलटी पलटी करायची की छान फुलते मग ती. हे बघा किती छान अशी फुलली आहे, किती सुंदर दिसते बघा. हे बघा, बघूनच खावीशी वाटते ना ही मिरची. बघा किती सुंदर आहे. तर अशाच मी सर्व मिरच्या तळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मिरच्या फ्राय झाल्या आहे, किती टम फुगल्या आहे. तर ही मिरची मी तुम्हाला कट करून दाखवते.
तर हे बघा, या प्रकारे आतमध्ये आपण स्टफिंग भरलेलं. तर बघा, तुम्हाला माझ्या मिरची फ्रायची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.